हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय, मजेत आहे ना? मजेतच राहायचं. चला शोभात काय चाललंय? शोभाचं चाललंय नाश्ता मला भरून द्यायचा, भरून दिलाय नाश्ता. शेवाळ्या मी पितोय चहा मस्तपैकी. The secret of my energy boost. पण आत आहे चहा. <laughs> तर काय नाही का असा मोकार व्हिडिओ म्हटलं काढावाच. इकडे बघा शेजारी काम चाललंय. आजच्या व्हिडिओमध्ये काय नाही, उद्या सकाळच्या पर एक व्हिडिओ काढून तुम्हाला दावतो मस्तपैकी केरळमधील घराला चौकटी कधी व कशा बसवते ती. आज तिकडं बसवायच्या चाललंय त्या. बघा तिकडं चिरा बांधकाम चालू आहे, चिरा कट्टामध्ये बांधकाम चालू आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी दावीन. आता कामगार काम करते ती. उद्या चौकटी बसवून होत्या, आज दिवसभर बसवून होत्या, उद्या कशा बसवल्या ते मी तुम्हाला दावेन मस्तपैकी उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा. केरळमध्ये पद्धत आणि महाराष्ट्राच्या पद्धतीमध्ये किती फरक आहे बघा. गावाकडं तर आमच्या घरात काम चालू आहे, पण आधी भिताडं बांधतात आणि परत चौकटी बसवतात. पण इकडं आधी कशा चौकटी बसवतात आणि चिरा बांधकाम कशा प्रकारे करते ते उद्या तुम्हाला मी डायरेक्ट तिथे जाऊन व्हिडिओ काढून दावीन. आज थोडा उशीर झाला आहे तर ओके. हो का, जोडीदाराने एक एर्नाकुळमध्ये कपड्याचं दुकान टाकलं आहे, त्याने आम्हाला खायला लाडू आणून दिले तर मस्तपैकी. तर या लाडू सकाळच्या परी खायला आपल्या घराच्या पुढे जो जोडीदार आहे त्यानं कपड्याचं दुकान टाकलं एर्नाकुळमध्ये मस्तपैकी. तर त्याचं ओपनिंग काल झालं. इथं बघा माडकीन बाई येऊन बसल्या त्या. बोला माडकीन बाई.
काय नाही, शुभम गेला आता शाळेत. मी बसले इथं.
तर ओके मित्रांनो, कशी काय सगळी मजेतच आहे ना? सगळ्यांनी आनंदात राहायचं, खुशीत राहायचं. आणि <laughs> काहीतरी कुचकं बोलवलं आता. बस बसवून चहा पितो आरामात, जातो दुकानात. मग बघते कशी दिसते. <laughs> सगळ्यांना आपल्या घराच्या पुढे सारख्या गाड्या जात असते त्या. रिक्षा गेली पळत. तर ओके मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करत जावा, म्हणजे मस्तपैकी व्हिडिओ टाक वाटतले. तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. बऱ्याच चौकट्याच बसा, मेन चौकट काल बसवल्या, तर मेन चौकट बाकीच्या चौकटी कशावर कधी बसवते ते केरळमधील घरासने. आणि मस्त चिरा बांधकामाचं घर चालू आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सकाळच्या पारी उठून तुम्हाला मी तो व्हिडिओ टाकेन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, बाय, धन्यवाद सर्वांना. आजचा दिवस भरभराटीचा, आनंदाचा जावो. Okay, bye.